अजितभाई, NEWS NMP मध्ये आपलं स्वागत. काही दिवसापूर्वी संभाजीनगरमध्ये मोर्चा निघाला होता वंचित बहुजन आघाडीचा आणि तो मोर्चा आर एस एस विश्व हिंदू परिषद या संघटनेच्या विरोधात निघाला होता. नेमकं वारंवार अशा घटना का होता आणि एवढ्या मोठ्या संघटनेला विरोध जायचं काय कारण?
आज आपण त्या ठिकाणी बघितलं असेल, सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप मोठा मोर्चा आर एस एसच्या विरोधात काढला होता. ती त्या ठिकाणी मोर्चा काढण्याचं कारण होतं का कॉलेजच्या बाहेर काही आर एस एसचे कार्यकर्ते तरुणांची नोंदणी करीत होते, त्या ठिकाणी त्यांना सभासद बनवण्याचा प्रयत्न करीत होते. तर आमचे वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी मुले जे शिक्षण घेण्यासाठी येतात, शिकण्यासाठी येतात, त्यांचं भविष्य त्या शिक्षणावर अवलंबून आहे. अशा ठिकाणी तुम्ही अशा ज्या संस्थेची नोंदणी झालेली नाही आणि त्या संस्थेचे लोक वारंवार वेगवेगळ्या देशविघातक कृत्यांमध्ये सापडलेले आहेत, मध्ये अशा पद्धतीने जर तुम्ही जर तुमचं तुम्हाला देशाचा तिरंगा मान्य नाही, तुम्हाला देशाचं संविधान मान्य नाही, तुम्हाला देशाचा ही जे कायदा सुव्यवस्था आहे ते मान्य नाही, तुम्हाला मनुस्मृती मान्य आहे आणि तुम्हाला मनुस्मृतीचं राज्य या ठिकाणी आणायचं आहे, तुम्ही म्हणतात हिंदू हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, म्हणजे तुम्हाला लोकशाही मान्य नाही, अशा सर्व तुमच्या भूमिका असताना तुम्ही जर तरुणांची त्या संघटनेमध्ये नोंदणी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची दिशाभूल करून त्यांचं भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात, त्याचा विरोध म्हणून त्या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी नोंदणीला विरोध केला त्यांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला, तर तो गुन्हा मागे घेण्यासाठी त्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं होतं.
आता दोन दिवसापूर्वी संगमनेरमध्ये देखील एक कारवाई झाली, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांचा मुलगा हा त्याच्यामध्ये आढळून आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या त्या गोष्टीला त्या त्या घटनेला दाबण्याचा प्रयत्न केला गेला होता. काय माहिती घेतली आपण या संदर्भात आणि काय आपण?
मी दैनिक नायकचं वृत्तपत्र मी वाचलं आणि इतरही मी बातम्या या ठिकाणी बघितल्या. दोन दिवसात मी नव्हतो या संगमनेरमध्ये काही कामानिमित्ताने, तर त्यामध्ये मुख्य संगमनेरचा मुख्य आरोपी आहे आदित्य गुप्ता, आदित्य किशोर गुप्ता, ज्याचे वडील भाजपचे उपाध्यक्ष म्हणून आहेत, खूप पदाधिकारी आहेत. आणि त्याचप्रमाणे जो काहीतरी मेक नट नटफाईन सल्फेट नावाचा एक इंजेक्शन आहे, तर ते उत्तेजक आहे, म्हणजे ते इंजेक्शन दिल्यानंतर उत्तेजन होतं आणि हे याच्यामुळे नशा निर्माण होतो, तर त्याच्या साठा त्याच्याकडे सापडलेला आहे त्याचा. आणि याचं कनेक्शन थेट पुण्यावरून त्यांनी या ठिकाणी संगमनेरच्या पोलिसांनी कारवाई करून चाकणमधील सिद्धेश्वर लिंबाना फताडे या पुरवठादाराला अटक केलेली आहे. आणि खूप मोठं रॅकेट आहे. प्राथमिक या ठिकाणी जे बघितलं गेलं आपण तर खूप मोठं रॅकेट आहे पुण्यावरून त्या माणसाचा तो पुरवठादार आहे, म्हणजे जी कंपनी कुठं आहेत आणि काय यांचं नेमकं नेटवर्क आहे, याच्या मागे कोणत्या राजकीय लोकांचा हात आहे. आणि संगमनेरमध्ये सुद्धा आपण बघितलं की याचं राजकीय कनेक्शन भारतीय जनता पक्षाचं तो कार्यकर्ता आहे, त्याचे वडील त्याचे नेते आहेत, आणि अशा प्रकारे हे कनेक्शन कुठपर्यंत आहे याचा तपास करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे, कारण की या माध्यमातून तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त होणार आहे. ही नशेची जर आदत लागली, सवय लागली तर खूप मोठ्या प्रमाणावर आज संगमनेर तालुक्यात पोलिसांचं मी पहिले अभिनंदन करतो का त्यांनी त्याचा त्यांचे जे असतील त्यांना इन्फॉर्मेशन देणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही खबर भेटली आणि त्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला आणि ते सगळं माल ताब्यात घेतलं. परंतु दुसरी गोष्ट अशी पण आहे की त्या ठिकाणी दुपारी तीन वाजता छापा टाक रेड टाकण्यात आली, छापा टाकण्यात आला, परंतु कारवाई रात्री नऊ वाजता केली. म्हणजे दुपारी तीन ते रात्री नऊ म्हणजे नऊ तास काय नेमकं हे करण्यात आलं, हा खूप एक संशोधनाचा विषय आहे. पोलिसांची कारवाई सुद्धा या ठिकाणी काही कारणास्तव संशयित म्हणून आपल्याला बघावं लागेल. ते नऊ तास का लागला एवढ्या पद्धतीनं, म्हणजे या कारवाईला पूर्ण करण्यासाठी, गुन्हा दाखल करण्यासाठी कोणत्या पुढाऱ्यांचा यांना फोन आला होता का, राजकीय हस्तक्षेप झाला का, या सर्व गोष्टींचा तपास होणं खूप गरजेचं आहे. कारण हा खूप गंभीर प्रश्न आहे. आज आई वडील आपल्या मुलांना कॉलेजमध्ये पाठवतात, शिक्षण घेण्यासाठी पाठवतात किंवा काही काम धंद्यासाठी पाठवतात आणि मुलांना जर किंवा आता हा बॉडी बिल्डरचा सप्लिमेंट सप्लाय करणार आहे, म्हणजे जे व्यायामाला मुलं जातात त्या ठिकाणी मुलांना व्यायामाचा प्रोटीन वगैरे देण्याऐवजी जर अशा पद्धतीचं इंजेक्शन देऊन त्यांना या ठिकाणी जर वेगळ्या पद्धतीने काहीतरी मार्गदर्शन होत असेल किंवा वेगळ्या नशेच्या आहारी जाण्याचा त्यांना मार्ग या ठिकाणी दाखवला जात असेल, हे खूप धोकादायक आहे. आणि म्हणून या ठिकाणी या हे प्रकरण खूप गंभीर आहे, याची योग्य प्रकारे चौकशी झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी डीवायएसपी साहेबांना त्याचप्रमाणे आमच्या देशमुख साहेबांना विनंती आहे. अन्यथा आम्ही पुढे भूमिका घेणारच आहोत, पण सध्या तरी आमचं म्हणणं आहे की याची योग्य चौकशी झाली पाहिजे.
अजिजभाई, तुम्ही किंवा जे कोणी आता त्यांच्यावरती, त्यांच्या वडिलांवरती जो आरोपी आरोपीच्या बापावरती आरोप करताय, नेमका कशाच्या आधारावर आरोप करताय आणि काय आरोप करताय
बघा, आपण सोशल मीडियावर त्यांचे पोस्ट बघितले असेल. आता हे बघा, हा त्यांचा फोटो आहे आदित्य गुप्ता आरोपीचा.
आरोपीचा?
त्याचप्रमाणे हे बघा, हा त्यांच्या वडिलांचा फोटो आहे, ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण नेहमी बोलतो का संस्कार वर्ग आर एस एसचे संस्कार आहेत, आर एस एस संस्कार वर्ग चालू तर आम्हाला पण अभिमान वाटतो की चला खूप चांगली गोष्ट आहे, या ठिकाणी ते संस्कार करतात. मग आता नेमके कोणते संस्कार करतात हे बघा, आपण दोन्ही पण त्यांचे वडील सुद्धा आणि ते सुद्धा ते आर एस एसचं काम करतात. आर एस एसच्या ते जे दसरा मेळावा असतो त्याच्यात ते येतात. आता मला सांगा, या ठिकाणी संगमनेरमध्ये जरी काही किरकोळ विषय झाला, एखाद्या मुस्लिम समाजाच्या हातून, एखाद्या तरुणाच्या हातून चूक घडली तर हेच आर एस एसवाले, विश्व हिंदू परिषदवाले, बजरंग दलवाले मोठे मोठे मोर्चे काढतात, पूर्ण समाजाची बदनामी करतात. मग आता मला सांगा, हा आर एस एसचा कार्यकर्ता आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, याच्यासाठी हिंदुत्ववादी मोर्चे काढणार का? यांनी किती लोकांचा संसार उद्ध्वस्त केला असेल, किती तरुणांचं भविष्य या चुकीच्या गोष्टीमुळे आज या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे, हे आपल्याला माहित आहे का? याचा याचा आता मला एक सांगा, पाठपुरावा कोण करणार? या ठिकाणी आता जे आपले नवीन आमदार आहेत त्यांनी अवैध जे बांधकाम असतील, धार्मिक स्थळं असतील, काही जिहादी प्रवृत्तीचे असतील, यांच्या विरोधात त्यांनी खूप मोठ्या मोठ्याने आता दोन एक आठवड्याभरापूर्वीच घारगावला एक मोठा मोर्चा झाला, हा भगवा मोर्चा काढला, आक्रोश मोर्चा काढला. त्या ठिकाणी आरोपी एका मुलीवर बलात्कार केला, आदिवासी मुली, त्या मुलीसोबत आमच्या भावना आहेत, आम्ही त्या मुलीच्या त्या दुःखात सामील आहोत, त्या कुटुंबाच्या दुःखात सामील आहोत. जे काही प्रकरण झालेलं आहे आणि जे कोणी दोषी असतील ते कोणत्याही धर्माचे असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, भर चौकात त्यांना गोळ्या घातल्या पाहिजेत, आम्ही या विचारांचे आहोत. परंतु या ठिकाणी एक वेळ त्या ठिकाणी जो मेन आरोपी होता तो हिंदू होता, राजस्थानचा, तो मिठाईवाला होता आणि त्याला जो हा त्याचा हो पाणीपुरीवाला, आणि त्याला त्याने जे त्यांनी एकाला बोलून घेतलं, तो मुस्लिम होता, तो पण बिहारी परप्रांतीय होता.
गणेश पाणीपुरीवाला.
तर त्या फक्त त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि फक्त त्या मुस्लिम मुलाला टार्गेट केलं, त्याच्या जिहादी आतंकवादी अशा पद्धतीने त्यांनी केलं. आणि त्याच विषय वेगळा होता की त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा, तर तिकडे म्हणे अवैध मशिदी पाडणार, असं करणार. हे सांगा, ही भूमिका जी आहे या लोकप्रतिनिधींची ही प्रामाणिक आहे का?
आता तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तर बऱ्याचशा वेळा तुम्ही त्या त्याच आमदारांचं समर्थन करताना दिसले, अशी टीका टिप्पणी पण तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली.
सर्वप्रथम हे बघा, आम्हाला संगमनेरमध्ये जे राजकीय परिवर्तन झालेलं आहे आणि चाळीस वर्षाचा आमदार की आम्ही काय ऐकत होतो का त्यांच्याशिवाय पर्याय नाही, परिवर्तन होऊ शकत नाही आणि त्यांच्या खूप मोठं म्हणजे सगळे विरोधक त्यांचेच आहेत, अशा पद्धतीनं जे त्यांनी एक वातावरण बनवलं होतं, त्याच्यातून एक सामान्य कुटुंबातला झेरॉक्स काढणारा माणूस, सायबर कॅफे होता म्हणतात अमोल भाऊंचा, त्याच्यातून एक सामान्य माणूस आज विरोध करता करता प्रस्थापितांना विरोध करता करता त्याला एक चांगली ग्रीप मिळाली, मोठ्या पक्षातून त्यांना उमेदवारी मिळाली आणि या ठिकाणी परिवर्तन झाले. म्हणून एक सामान्य कुटुंबातल्या व्यक्ती म्हणून आम्ही त्याचा कालही समर्थन करीत होतो, आजही करतो, भविष्यातही करणार. परंतु जर त्यांनी त्यांची भूमिका बदलली नाही, ही ज्यांना जी संधी भेटलेली आहे काम करण्याची, ही संधी त्यांनी जर त्याचा उपयोग केला नाही आणि अशा आदित्य गुप्ता सारख्या लोकांना जर पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, यांच्यासाठी जर मोर्चा काढला नाही, मोठं आंदोलन केलं नाही, भूमिका घेतली नाही, तर त्यांना संगमनेरची जनता माफ करणार नाही. आणि म्हणतात ना, जशी करणी वैशी भरणी, हे सगळ्यांना हे भोगावंच लागतं. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आता ते काय भूमिका घेतात हे आम्हाला बघायचं आहे. त्यांनी सांगितलं होतं की मी अवैध धंदे करणाऱ्यांना, अवैध लोकांना पाठीशी घालणार नाही. तेव्हा आता आम्हाला त्यांच्या भूमिकेची आम्ही वाट बघतोय आणि आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपले जे सोमनाथ घा घारगे एस पी साहेब आहेत त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि खूप मोठा मोर्चा संगमनेरमध्ये काढणार आहोत. का यांचे कोण कोण अजून यांचे कोण आहे, कोण कोण याच्यासोबत काम करते, किती माणसं आहेत त्यांच्या नेटवर्कमध्ये, हा माल कुठून सप्लाय होतो. कारण की ही फक्त संगमनेरपुरता विषय मर्यादित नाही, एक छोटासा तालुका संगमनेर, अशा महाराष्ट्रात किती तालुके असतील, याचं सप्लायचं केंद्र पुण्यातून चाकणमधून होतंय, म्हणजे महाराष्ट्रातून किती गावांमध्ये हे जातंय. तर हा गंभीर विषय घेऊन आम्ही आंबेडकर साहेबांसोबत चर्चा करणार आहोत. आणि नक्कीच ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये आर एस एसच्या विरोधात मोठा मोर्चा काढला, आंदोलन झालं, तसंच आंदोलन आम्ही पुण्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करू. आणि हे जेवढे पण याच्या मागचे आहेत त्या सगळ्यांना आम्ही पुढं म्हणजे त्या शिक्षा त्यांना झाली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही योग्य भूमिका घेऊ.
स्थानिक पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा असणार तुमच्या?
नाही, स्थानिक पोलीस प्रशासनाकडे एवढीच अपेक्षा आहे का का आमचे देशमुख साहेब असतील, डीवायएसपी साहेब असतील, बाकी पोलीस कर्मचारी आहेत, पी I आपले सावंत साहेब आहेत, का तुम्हाला सुद्धा मुलं बाळं आहेत घरात, तुम्ही फक्त तुमच्या मुलांबरोबर जर असं कृत्य केलं, कोणी त्यांना जर व्यसन अशा पद्धतीचं इंजेक्शन वगैरे जे शरीरासाठी घातक आहे त्याचं व्यसन लागल्यावर ते मुलं काही पण करायला तयार असतात. जर तुमच्या मुलांसोबत कोणी असं केलं तर तुम्हाला हे चालेल का? तर मग तुम्ही बाकीच्या तोच विचार तुम्ही बाकीच्यांच्या या तालुक्यातील मुलांच्या बाबतीत करावा आणि ह्या लोकांना गंभीर शिक्षा कशी होईल याचा तुम्ही प्रयत्न करा.
अजिजभाई, सदरची कारवाई ही दुपारी तीन वाजता झाली होती, रेड तीन वाजता पडली होती. आता तुम्ही म्हणताय प्रसिद्धी माध्यमातून देखील आणि ते प्रकरण दिसूनही आलं की कुठंतरी राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळे तीन ते नऊ रात्रीचे वाजले आणि ती कारवाई त्यावेळी झाली. त्यामुळे नेमकं यामध्ये गुन्हे कमी करण्याचा प्रयत्न केला गेला किंवा काय काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
नाही, नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल दुपारी तीन वाजता रेट पडली आणि नऊ वाजेपर्यंत ही कारवाई चालली. तर मग फक्त तीनच बाटल्या त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. तर नेमकं त्या ठिकाणी किती माल सापडला, किती त्यांनी त्या ठिकाणी ताब्यात घेतला, काय कारवाई केली, हे ते कुठेतरी संशय निर्माण होतोय. त्यामुळे नक्कीच आम्ही याचा सर्व पाठपुरावा आम्ही आमच्या पद्धतीने करणारच आहोत. आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की अजूनही तुम्हाला काही गं त्याच्यात गंभीर तपास करता आला तर त्यांनी करावा आणि किती मुलांनी यांचे गिऱ्हाईक किती होते, किती मुलं हे व्यसन करीत होते त्यांची सुद्धा लिस्ट त्यांनी घ्यावा. आणि त्यांना आमच्याकडे आमच्याकडे काही सामाजिक संस्था आहेत, सामाजिक कामं करणारे लोक आहेत, आम्हाला ती लिस्ट द्यावा, आम्ही त्या मुलांना भेटू, त्यांना आम्ही गायडन्स करू, त्यांचं प्रबोधन करू का बाबांनो आता ह्या चुकीच्या मार्गाला जाऊ नका. आणि जर ती लिस्ट आम्हाला भेटली ह्या ह्या जो आदित्य गुप्ता याच्या माध्यमातून पोलिसांनी ती लिस्ट काढावा, कोण कोण त्याचे गिऱ्हाईक आहेत आणि त्या मुलांना आपण काउन्सिलिंग करू, त्यांना एक चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करू, अशी आमची पोलिसांकडून अपेक्षा आहे.